नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवली आहे टाकळ्याची भाजी. हो, ही ही गावरान भाजी नाही माहिती? चला दाखवते.
ही आहे टाकळा भाजी. ही पावसाळ्यातच येते आणि ही वातनाशक पण आहे आणि शरीराला पण चांगली आहे. ही भाजी आयुर्वेदिक भाजी आहे. ही अशी तोडायची, ही अशी तोडून घ्या.
सो या टाकळ्या भाजीमध्ये फक्त आपण पानं पानं घ्यायचे, कारण ह्याची दांडी जून असते. सो थोडंसं मीठ टाकून आधी ह्याला धुवून घेतलं आहे. दोन वेळा धुतलं, त्याच्यानंतर गरम पाण्यामध्ये ह्याला उकळायला ठेवलं. मी शेवगाचा पाला आपण कसं उकळतो तसंच थोडंसं उकळायचं आहे आणि एकदा उकळल्यानंतर एक उकळी मारल्यावर पाणी ह्याला वितळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यासाठी आपण घेतलं आहे कांदा, मिरची आणि लसूण आणि थोडंसं आलं. सो शेवगाचा पाला जसं आपण कापतो तसंच हे बारीक बारीक काप करून घ्यायचं आहे. ही भाजी आपली झाली आहे कट करून. इथे थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेत, कांदा झाला आहे कापून आणि आलं लसूणही वाटून घेतलं आहे. तेल तापलं आहे कढाईमध्ये, त्याच्यामध्ये आपण जिरं मोहरी टाकली आहे, कांदा टाकला आहे. कांदा आणि आलं लसूण मिरची हे पेस्ट परतून घेऊया, थोडंसं हिंग टाकून. त्याच्यावरती थोडेसे मसाले टाकूया, हळद, गरम मसाला आणि ही टाकळा भाजी टाकायची आहे. हिला शिजायला जास्त वेळ नाही लागत, झटपट होते. जसं आपण शेवगाचा पाला करतो तशीच आणि चवीलाही तशीच असते आणि खूप पौष्टिक आहे जसं मम्मीने सांगितलं. सो अशी आपण भाजी परतून घेऊया. थोडीशी धने पावडर टाकलं आहे आणि शेंगदाण्याचे कूट, कारण खाली पाणी सुकून गेलं भाजीचं. सो आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि आता थोडंसं वरखाली करून झाली आपली भाजी रेडी. पाच मिनटं वाफवली होती, भाजी झाली आहे रेडी चपातीबरोबर सर्व करण्यासाठी. सो व्हिडिओ कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि काही सजेशन असेल तर नक्की सांगा. Thank you so much.